नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर अशी सकाळ आहे बघा आणि निसर्गसुद्धा खूप सुंदर आणि स्वच्छ आहे, कारण आधी 2 दिवस पाऊस पडून गेलेला होता आमच्या इथे. बघा मस्त असे झाडं फुललेले आहेत, बहरलेले आहेत आणि सकाळची सुरुवात म्हणजे आपण साफसफाई अंगणाची करून सडा रांगोळी केली जाते आपल्याकडे आणि तेच मी करत आहे. आणि अंगण जर स्वच्छ असेल तर त्याच्यावरूनच आपल्या घराची परीक्षा किंवा निरीक्षण केलं जातं. तर त्यामुळे बघा, आणि आम्हाला जायचं होतं त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे आम्ही पटापट पटापट आवरलो. तिथे आम्ही शूट घेऊ नाही शकलो आणि शेवटी पुढे आलो तर अंजनेरी लागली आम्हाला आणि अंजनेरी थोडी पुढे आलो, अंजनेरी फाट्यावरती, आणि तिथे हा सुंदर असं मंदिर आहे हनुमानांचं आणि पूर्ण मंदिरामध्ये ना बघा तुम्हाला ना राम, लक्ष्मण, सीता यांचे सर्व फोटो असतील आणि त्या फोटोच्या मार्फत आपल्याला त्यांची कथा समजते आणि ती अशी म्हणजे क्रमवार लावलेले फोटो आहेत ते.
सगळं रामदासाचं आहे का नाही? हा.
आणि ह्या मंदिराचं रिनोव्हेशन चालू आहे आणि मंदिर पूर्ण काचेने बनवलेलं आहे आणि जेवढं बनवलं होतं ते इतकं नयनरम्य होतं आणि खूप सुंदर मंदिर झालेलं आहे. जेव्हा पूर्ण होईल ना हे मंदिर तेव्हा पण बघा एकदम सुंदर दिसणार आहे. आणि सर्व जण आहेत ना जे त्र्यंबकेश्वरला जातात ते प्रथम या हनुमानाचं दर्शन घेतात आणि पुढे निघतात. आणि बघा आम्ही ना मंदिरामध्येच होतो आणि ना मंदिराच्या दारामध्येच ना असं स्टॉल लागलेला होता.
का?
तिथे असे छान असे रुद्राक्षाचे गदा वगैरे होते, हे किचन होते बघा, असे खूप सारे वस्तू होत्या. आणि या हनुमानाची उंची ना खूप आहे, उंच आहे, खूप मोठा आहे हा हनुमान. आता मला एक्झॅक्टली त्याची उंची सांगता येणार नाही, पण तुम्ही बघू शकता किती सुंदर मंदिर आहे ना, इतकं सुंदर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे दिवे लावलेले आहेत दिसतात ना तुम्हाला, तर ते दिवे आहेत ना असे छोटे छोटे आहेत ना, माकडच आहे, माकडांमध्ये त्यांनी ते डेकोरेट केलेलं आहे. आणि आम्ही फायनली मंदिराच्या खाली उतरलो आणि आमच्या नक्षबाबूने ही दुर्बीण घेतलेली होती आणि त्याला खूप आवडली ती दुर्बीण. आणि पुढे आलो आणि तिथं येताच आम्ही स्वामी समर्थांच्या मठात आलो होतो. आणि बघा आम्ही मंदिरामध्ये चाललोच होतो, तर आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता शूट करायला, त्यामुळे आम्ही इथपर्यंत शूट केलं. मंदिराच्या एंट्री करताच आपल्याला प्रथम पाय धुवावे लागतात, त्यामुळे आपण पहिले पाय धुतले आणि मंदिरामध्ये निघालो.
बस आता, चल.
इथपर्यंत आम्ही मंदिराची शूटिंग घेतली आणि तिथून निघालो परत आणि तिथनं आम्ही त्र्यंबकेश्वरला निघालो. त्र्यंबकेश्वर म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांमधलं एक ज्योतिर्लिंग आहे हे. आणि इथेच आमची गोदा माता प्रकट झालेली आहे वरती डोंगरावरती. आणि बघा, हे अंश बाबू, माझा भाऊ आणि मंथन चालले होते मस्ती करत आणि आम्ही दोघे जणी मागून येत होतो आणि हर्ष आम्ही शूट केलं त्यांचं.
हा काय अंश?
तर त्यांची दोघांची मस्ती चालू होती. आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी आम्ही काय केलं, काही गर्दी नव्हती, आम्ही चला दर्शन घ्यायला लाईन आणि फायनली आम्ही एक दर्शन घेऊन बाहेर निघालो. इतकी सुंदर गर्दी होती. मंदिरामध्ये ना आता भाविकांसाठी खूप सुविधा केलेल्या आहेत. कारण आता श्रावण महिना चालू होईल, तर श्रावण महिन्यामध्ये इथे अगदी इतकी प्रचंड प्रमाणात गर्दी असते ना भाविकांची. आणि इथे ना सर्वजण फेऱ्या असतात श्रावण महिन्यामध्ये, फेऱ्या टाकतात सर्वजण.
हम्म.
त्याच्यामुळे ना खूपच गर्दी असते.
मंथन.
प्रत्येक हॉलमध्ये ना सगळ्या प्रकारच्या सोयी आहेत. फॅन आहे, कूलर आहे, पाण्याची पिण्यासाठी सुद्धा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे ना आणि वयस्कर लोकांना तिथे बसण्यासाठी सुद्धा जागा केलेली आहे. आम्ही फायनली दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघणारच तोपर्यंत इतका वादळी पाऊस चालू होता तिथे. हवा पण खूपच हवा होती आणि म्हणजे वादळच होतं इतकं. तुम्ही मागचं वातावरण बघू शकता, किती पूर्ण ना आभाळ आहे ना असं डोंगरावरती उतरलेलं होतं बघा. आणि पाऊस पण इतका जोरात आला होता ना तिथे. त्यामुळे ना आम्ही काय केलं, थोडा वेळ आहे ना मंदिरापाशीच उभं राहिलो. पण तिथले ना ते सिक्युरिटी म्हणत होते की तुम्ही तिकडे समोर सभा मंडप आहे, तर तिथे जाऊन तुम्ही उभं राहा, कारण इथे मागच्या लाईनमधले जे भाविक आहेत दर्शन घेऊन बाहेर निघतात तर खूप गर्दी होईल. तर आम्ही काय केलं, थोडं पाऊस कमी होण्याचा वाट पाहत होतो आणि आम्ही थोडासा पाऊस कमी झाला आणि मग आम्ही ना त्या समोरच्या सभामंडपामध्ये आलो होतो. बघा, म्हणजे देवसुद्धा आपली इतकी परीक्षा बघत असतो ना की खरोखर सांगते, मंदिरात मधनं आहे ना आम्ही बाहेर निघताच इतका प्रचंड पावसाचा मारा होता ना.
त्यामुळे आम्हाला आहे ना थोडा वेळ आम्ही खूप म्हणजे तिथे थांबूनच राहिलो त्या पावसाच्या थांबण्याची वाट पाहत, पण काही तो थांबत नव्हता. मग आम्ही तिथल्या समोरच्या एका सभामंडपामध्ये येऊन उभं राहिलो आणि त्यानंतर थोडासा पावसाचा मारा आहे ना थोडा कमी झाला. ते असं म्हणतात बघा, ज्या लोकांनी काही पाप केलं असतं तर ते ना हे देवाच्या दारातच धुतलं जातं. तसाच हा एक प्रकार झाला होता. म्हणजे आता ते आपण सांगू नाही शकत काय आहे, आणि जो कोणी पाप केलेला असतो त्याचं इथं सगळं पाप धुतलं जातं. तर फायनली थोडासा पाऊस कमी झाला, हवा पण थोडी कमी झाली आणि आम्ही तिथून आहे ना अगदी पटापट पटापट बाहेर निघालो. आणि बाहेर जाताच सगळ्यांना लागली होती जोरदार भूक आणि त्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये उभं राहिलो. तिथे पावभाजी स्पेशल होतं आणि द्राक्षाची वाडी असं त्या हॉटेलचं नाव होतं बघा. आणि खूप स्वच्छ होतं आणि क्लीन होतं एकदम. तिथे बघा असं सुंदर डेकोरेशन केलं होतं, पूर्ण बाग केली होती त्यांनी द्राक्षाची. आणि ह्या एका साईडला त्यांनी ना बर्थडे सेलिब्रेशनसाठीचं डेकोरेशन होतं इकडे. हा छोटासा हॉल होता त्यांचा. तिथे आम्ही पावभाजी वगैरे खाल्ली आणि तिथून आम्ही निघतो आमच्या घरी आणि घरी पोचलो. आणि बघा आम्ही चाललो होतो घरच्या रस्त्याला आणि अंश बाबू तिथं म्हणत होता की मला आहे ना इथे अजिबात आवडत नाही, कारण आहे ना इथे खूपच पाणी पाणी असतं असं नाही का. त्याला काय माहिती होतं की तो अचानक पाऊस कोसळलेला होता आणि पाण्याचे डबके साठलेले होते. आता त्याला आम्ही घरी निघालो. घरी थोड्या वेळ ते बसले, चहा पाणी वगैरे झाला आमचा, नाश्ता झाला अंश बाबूचा. कारण अंशने ना तिथे अजिबात काही खाल्लेलंच नव्हतं, त्यामुळे त्याच्या मम्मीने त्याला मॅगी करून दिली. आणि थोड्या वेळातच ते पुण्याला जायचं होतं त्यांना परत, त्यामुळे ते बाहेर आलो आम्ही आमच्या घराच्या बाहेर आलो तिथे. आणि बाहेर येताच आहे ना आमची राणू आहे ना माझ्या भावाला सोडतच नव्हती.
Bye bye. कशी करते?
तिला पण कळालं होतं की हे चालले आहेत बाहेर, त्यामुळे ना ते सगळेजण राणूला Bye bye करत होते, पण राणू आमची या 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 करत होती.
Bye bye. Bye bye.
आणि हे सगळे जण आणि राणूला सगळे म्हणत होते bye bye Bye, पण बाय बाय न करता राणू सगळ्यांना विठ्ठल विठ्ठल करून दाखवत होती आणि या या
Bye bye. Bye bye. कशी करते बाय बाय? Bye bye. तू येते का?
पिल्ले
या करत होती.
येते तू?
मला आल्यावर काय घेशील तो तिकडं?
आणि तिला आहे ना गाडीत बसवलं होतं बघा, गाडीत कशी बसली आहे राणूबाई आमची खोक्या.
चला.
Bye bye.
आणि बघा माझ्या भावाकडेच नुसती ओढ घेत होती, नुसती ओढ घेत होती.
Bye bye bye.
तिला आहे ना त्या गाडीत बसायचं होतं आणि तिलाही कळलं होतं की हे निघाले कुठेतरी बाहेर फिरायला आणि ती या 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 करत होती आणि सगळेजण तिला बाय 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 करत होते.
Bye. Ranu bye. Bye. अग बाय.
तुम्हाला पण ही राणू कशी वाटली
जाऊ जाऊ.
स्टार्ट
नक्कीच सांगा मैत्रिणींनो. खूप गोड आहे आमची राणूबाई.
ए नाडे.
ते ना तर माझ्या भावाला सोडतच नव्हते, सोडतच कशी करते बघा.
मंथन, बाय. अंश, बाय कर.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे गाडी रिवर्स घेत होती, त्याच्यामुळे जाऊन उभी राहिली आणि पावसाचे थेंब पडत होते, त्यामुळे त्यांना जायची होती घाई, ते निघायची घाई करत होते, पण आमची राणूबाई त्यांना काही जाऊ देत नव्हती.
रानाला घ्यायचं का आपल्या संग?
हे बघा, परत तिने त्यांना थांबवलं आणि परत घ्या म्हणत होती त्यांना.
चा. आले आले माझी सोड.
आणि माझ्या भावाने परत तिला घेतले गाडीमध्ये.
आणि किती ढिचक ढिचक ढिचक.
गाडीमध्ये घेतल्या होते तर तिचा आनंद तर गगनातच मावत नव्हता, इतकं तिला मस्त वाटत होतं गाडीमध्ये.
डोंगी माव, डोंगी माव. चाललो आम्ही, चाललो.
तिला वाटलं आता ती पण चालली त्यांच्यासोबत.
बाय बाय बाय. काय?
रानू. आणि बघा कशी करते सरळ
चला.
ती गाडी चालवतीये.
ओढाओढी करायची तयारी.
जायचं. चालवते मग ती.
ए डिंगळे मामा, तुला काय घ्यायचं का?
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवीन मैत्रिणी ज्या
ए, कुरकुरे घ्यायचे का? मग? हा चाल, आलो आम्ही गाडी घेऊन येतो.
गाडी.
असतील त्यांनी
हा.
दोन दोन अडीच पोते भरले तरी गाडी घे, गाडी घे, गाडी घे असं करायचं.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे बापरे, तिकडे जायचं नको बाबा.
बघा बघा आमच्या रानूबाईची ओढाओढीची तयारी सगळी.
धरा रे, ए धरा रे, धरा रे, धरा रे, ए धरा रे, धरा रे, छोटी मावला.
गाडी चल.
खूपच बंड आहे आमची रानू.
आपल्याला.
तिला सगळ्यांना बोक्या म्हणतात, बोक्या.
हा, पडली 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 पडली. हा, पडली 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 पडली. हा, कांदा.
आणि चला फायनली त्यांनी माझ्याकडे दिलंय, आता तो निघालाय कारण पावसाचे थेंब पडायला लागले, त्यांना दूरचा प्रवास करायचा आहे. आणि बाय बाय केला आम्ही त्यांना. आणि.
चला चला चला, आम्ही येतो मग तिकडे गाड्या घ्यायला तुम्हाला.
Bye bye.